गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या, शेअर मार्केट जरी वाढत असलं तरी त्यातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, साडेपाच हजार कंपन्यातील कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, कोणती अयोग्य आहे, किंवा आपल्याला हवी असलेली कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे की अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही, किंवा वेळ जरी मिळाला तरी तो अभ्यास काय करायचा असतो हे माहीत असेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे पंच्याहत्तर नंबरची कंपनी असलेली चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट. आणि चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ही कंपनी मित्रांनो फायनान्स सेक्टरमधील एन बी एफ सी म्हणजेच नॉन बँकिंग फायनान्स कंपनी या सेक्टरमधील या श्रेणीतील आहे. तर मित्रांनो, चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bajaj finance, I R F C, Shriram finance, Bajaj holding, Tata capital, Muthoot finance, L and T finance, H D B finance, Motilal Oswal, Sundaram finance. मित्रांनो मित्रांनो चोलामंडलम फाय इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर यापैकी मी बऱ्याच कंपन्यांचे ऑलरेडी व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, तर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, तुम्हाला या कंपन्यातील कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर आजची किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज चोलामंडलम फाईन चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत सतराशे चौपन्न रुपये चाळीस पैसे ह्या किमतीला आज बंद झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो मित्रांनो चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत आहे सतराशे ब्याऐंशी रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे अकराशे अडुसष्ट रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास चोलामंडलम फायनान्स चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स दहाशे अकरा रुपये ह्या कमीत कमी किमतीला दोन वर्षात मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास पाच वर्षातील कमीत कमी किंमत बघितल्यास चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागे गेल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत बघितल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत एकशे सतरा रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, चोला चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीचे आजचे बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल आहे एक लाख सत्तेचाळीस हजार सहाशे पंधरा करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार हे आपल्या शेअर बाजारातील पंच्याहत्तर नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची त्या कंपनीच्या शेअरची म्हणजे त्या कंपनीची मागील पाच वर्षातील नफा व तोटा. म्हणजेच काय तर त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, मुद्दा क्रमांक पाच मधील मुद्दा क्रमांक पाच मधील बघण्याची गोष्ट म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालाय की तोटा झालाय. मित्रांनो, चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीला दोन हजार दोन हजार पंचवीस साली चार हजार दोनशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तीन हजार चारशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार तेवीस साली सव्वीसशे शहात्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली एकवीसशे अठ्ठावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली पंधराशे एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. म्हणजेच काय तर दोन हजार एकवीस साली नेट प्रॉफिट जो पंधराशे एकवीस होता, पंधराशे एकवीस करोड होता, तो न दोन हजार पंचवीस साली चार हजार दोनशे साठ करोड रुपये झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय तर त्या कंपनीची आत्ताच जे शेअर बाजारात जे शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीत एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा सव्वीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, तर यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीत सतरा पॉईंट सत्तावीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक. मित्रांनो, चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली पंधराशे एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चार हजार दोनशे साठ करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच नेट प्रॉफिटमध्ये दरवर्षी सतत ग्रोथ झालेली आहे, नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीचा एक शेअर जो दोन वर्षापूर्वीतील कमीत कमी किंमत दहाशे अकरा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळत होता, दहा वर्षातील कमीत कमी किंमत एकशे सतरा रुपयाला मिळत होता, तोच चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला सतराशे चोपन्न रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी दहाशे अकरा. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर दोन वर्षापूर्वी फक्त दहाशे अकरा रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी दोनशे नव्याण्णव रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी एकशे सतरा रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आता सतराशे चोपन्न रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, लमसममध्ये जर बघितलं तर चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीने दहा वर्षातील कमीत कमी किंमत एकशे सतरा रुपयाची आत्ता सतराशे चोपन्न रुपये झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं दहा वर्षात दहा वर्षात चौदा पॉईंट नव्याण्णव पट इतका जास्त नफा दिलेला आहे. म्हणजेच एकशे सतरा रुपयाचे सतराशे चोपन्न रुपये झालेले आहेत. म्हणजेच चौदाशे नऊ चौदा पॉईंट नव्याण्णव पट म्हणजे जवळजवळ पंधरा टक्के ह्या कंपनीने नफा दिलेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डी ठेवली असती तर त्याचे किती रुपये झालेले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीत एकशे सतरा रुपयाचे दहा वर्षात सतराशे चोपन्न रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ज्या कंपनीत ज्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते ती कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते. परंतु ह्या चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीत प्रवर्तकांचा हिस्सा एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के आहे. म्हणजेच काय, तर ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की चोला इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट वाढता नेट प्रॉफिट झालेला आहे.
तर त्यामुळेच ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तसेच शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा मालकाचा हिस्सा पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, परंतु लक्षात घ्या, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यात बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, तसेच निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या, तसेच इतर इतर निगेटिव्ह कारणे ह्यामुळे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे उत्तम कंपनी असूनसुद्धा जर त्या कंपनीचा शेअर्स इतर संपूर्ण मार्केट खाली आल्यामुळे जर खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत गुंतवणूक करताना एकदम रक्कम कधीही गुंतवू नये. म्हणजेच उत्तम कंपनीत टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करावी. म्हणजेच काय, तर आत्ता बावन्न वीक हायपासून तो दहा टक्के खाली आल्यास थोडी इन्व्हेस्टमेंट करावी. आपल्या ताकदीनुसार अजून दहा टक्के खाली आल्यास अजून इन्व्हेस्टमेंट करावी. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनी जरी असली तरी टप्प्याटप्प्यानेच गुंतवणूक करावी आणि बावन्न वीक हायला गेल्यानंतर बऱ्यापैकी प्रॉफिट बुकिंगसुद्धा करावे. तर मित्रांनो, चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी सध्या अतिशय उत्तम आहे. तर ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने शेअर खरेदी करण्यास, बचतीतील रकमेतून खरेदी करण्यास काहीही हरकत नाही. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काहीच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.